किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे.
नित्य भावे फजिती रे, फजिती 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 मनवुनी जन्मायावे मनवुनी जन्मायावे किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे.
नित्य भावे फजिती रे, नित्य भावे फजिती फजिती मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला मन
मनवुनी जीव भ्याला, मनवुनी जीव भ्याला, मनवुनी जीव भ्याला.
शरण गेला शरण शरण रे शरण. पा देवा मला परत परत मला जन्माला आणू नको, एकच वेळा जन्माला मला आणला तर एवढे लोकांनी मला फजिती केली. आज विठ्ठलाला सुद्धा शरण गेला, शरण गेला शरण गेला रे गेला गेला शरण गेला विठूसी, शरण गेला विठूसी मनवुनी, जीव भ्याला मनवुनी, जीव भ्याला मनवुनी, जीव भ्याला
मनमुनी जीव भ्याला मनमुनी जीव भ्याला मनमुनी जीव भ्याला.
आ आ शरण. पाटील, राग भाग्यश्री आहे. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, अनेक दर्शन अनेक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास चंद्रभागे स्नान. प्रारब्ध हे पाठी लाढे नासरे पुढे चालता. प्रारब्ध आहे, प्रत्येकाच्या प्रारब्धात देवानं लक्ष्मीने लिहिलेलं असं सटवाईनं जे जे घडायचं ते बरोबर घडणार. प्रारब्ध हे पाठी लाढे लाढे लाढे. पाटील, मी पुण्याला पंधरा दिवस असल्यामुळे माझे विस्मरण झालं. बुंद्यानं खाण्याने विसरून टाकून दिलं. प्रारब्ध हे पाठी लाडे नासरे पुढे चालता चालता चालता, नासरे नासरे पुढे चालता, नासरे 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 पुढे चालता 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 मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला
मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला.
तुका मने रोकडे तुका मने रोकडे नित्य भावे फजिती फजिती फजिती. तुका मने रोकडे. पा तुकाराम महाराज अभंग म्हणताना डोळ्याला पाणी येतं. तुका मने रोकडे. तुकाराम महाराजाच्या अभंगावर किती लोक कमवू लागल्यात पा. तुकाराम महाराजांना कमिले नाहीत, नाव कमिले, पण ते आता आम्ही भजन करी गमुलाला पैसे घेऊन. आ सा नि ध नि ध म ग म ग रे ग नि रे सा. तुका मने रोकडे ना पुढे नित्य भावे फजिती नित्य भावे फजिती मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला मनवुनी
मनवुनी जीव भ्याला मनवुनी जीव भ्याला.
जीव भ्या चरण गेला. धादी दिदा धादी दिदा धादी दिदा धादी दिदा धादी दिदा धादी. एक दोन तीन चार पाच सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. एक दोन तीन चार पाच सात नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. धादी धादी दिदा धादी दिदा धादी दिदा धादी दिदा धादी शरण गेला शरण गेला शरण गेला शरण गेला विठूसी, शरण गेला शरण गेला विठूसी. मनमुनी जीव भ्याला मनमुनी जीव भ्याला भ्याला मनमुनी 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 जीव भ्याला भ्याला भ्याला. आता माझीच विद्यार्थिनी आहे वैष्णवी हुंडेकर, ही ही सुद्धा सुंदर गाती, आपण तिचे ऐकू.
हॅलो.